श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. एकतीस मार्च रोजी आपल्या सगळ्यांचा खूप मोठा आनंद उत्सव म्हणजेच स्वामींचा प्रगट दिन आहे. स्वामी प्रगट दिनानिमित्त आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो संकल्पयुक्त, किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी विदा म्हणजे संकल्प न करता सेवा केल्या तरीही चांगला. सगळ्यात महत्त्वाचं काय तर स्वामींची सेवा घडणं, आपल्याकडून स्वामींचं नाम आपल्या मुखातून येणं, स्वामींबद्दल आपल्या मनात जे काही आहे ते आपल्या कृतीतून बाहेर पडणं. तर स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. अकरा दिवसांची स्वामी सेवा आपल्याला करायची आहे किंवा दत्त महाराजांची सेवा करायची आहे. ती आपल्याला सुरू करायची आहे एकवीस मार्चपासून. एकवीस मार्च ते एकतीस मार्च या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही स्वामींची सेवा करू शकता, त्याचसोबत दत्त महाराजांचीही सेवा करू शकता. त्यामध्ये आपण काय काय सेवा करायची आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यांना शक्य आहे त्यांनी संकल्पयुक्त सेवा करा आणि ज्यांना शंक्य शक्य नाही त्यांनी बिना संकल्प करता सेवा केली तरीही चालेल. परंतु कसं असतं, संकल्पयुक्त सेवा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस ती सेवा आपल्याला पूर्णत्वात न्यावीच लागते, म्हणजे त्यात खंड पडू देता कामा नये. त्यामुळे जर कोणाला मासिक धर्म वगैरे असेल तर त्यांनी लवकर सेवेला सुरुवात केली तरीही चालेल, किंवा मध्ये जर काही अडचण आली तर एकतीस मार्च नंतर जरी आपली सेवा पू चालू राहिली तरीही काहीही हरकत नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला करायचं आहे स्वामी चरित्र ग्रंथाचं पारायण. यामध्ये तुम्ही एकवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत स्वामीचरित्र ग्रंथाचे अकरा पारायणं करू शकता. अकरा पारायण म्हणजे काय, तर एका बैठकीमध्ये एक पारायण पूर्ण करायचं. म्हणजे कसं, तर अध्याय पहिला ते अध्याय एकवीसपर्यंत आपल्याला एकाच बैठकीमध्ये वाचायचे आहेत. अध्याय एकपासून तर एकवीसपर्यंत संपूर्ण अध्याय आपल्याला एकदा बसल्यानंतर उठायचं नाही आहे मध्ये, आणि तो पूर्ण ग्रंथ पूर्ण करायचा आहे वाचन करून. हा हे जे पारायण आहे ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता, फक्त बारा ते साडेबारा या वेळामध्ये वाचायचं नाही आहे. कोणतीही सेवा करताना दत्त महाराजांची असो किंवा स्वामींची असो, तुम्ही दुपारी बारा ते साडेबारा या वेळामध्ये ही सेवा प करू नका.
अनुसयात्री सुकुमारा,
स्वामीचरित्र सारामृत त्याचसोबत आपण दत्त बावन्नी देखील वाचू शकता.
दत्त दया घन दयावरा,
रोज अकरा वेळा ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज अकरा वेळा दत्त बावन्नी वाचू शकता एकवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत.
पद्मकमंडलु गदाधरा.
त्याचसोबत तारक मंत्र सगळ्यात जास्त प्रभावी आणि आपल्या मनाला शांती देणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्राची सेवा देखील तुम्ही करू शकता. रोज अकरा वेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. अकरा वेळेस ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान एक वेळेस तरी शांत मन लावून एकाग्र चित्ताने तारक मंत्र म्हणावा. आपल्या मनाला किती शांती लाभते ते पहा तुम्ही. त्यासोबत स्वामींच्या अकरा माळी जप, ज्यांना शक्य नाही त्यांनी एक माळ जप एकदम शांत चित्ताने आणि एकाग्र चित्ताने केलं तरीही चालेल. सेवेचा जास्त अवडंबर न करता आपल्याच्याने जितकं शक्य आहे तितकी सेवा तुम्ही करा. असं नाही की यांनी सांगितलंय म्हणून असंच करायचं तसंच करायचं. आपलं मन काय सांगतंय किंवा आपल्या आपल्याला किती शक्य आहे हे आधी स्वतः ओळखून घ्या आणि त्या पद्धतीने सेवा करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी संकल्प करा, अदरवाईज नाहीतर नाही केला तरीही चालेल. सेवेमध्ये जर संकल्प केला तर खंड पडू देऊ नका. त्याचसोबत तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं देखील या या दिवसांमध्ये पारायण करू शकता. अकरा दिवस किंवा सात दिवसाचं देखील तुम्ही सात दिवसाचं देखील तुम्ही पारायण करू शकता. सात दिवस देखील तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना अकरा दिवसाची शक्य नाही त्यांच्यासाठी सांगते, सात दिवस पण तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. स्वामींचं जितकं कराल तितकं थोडंच आहे. त्यासोबत घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे तुम्हाला यूट्यूबला सहज भेटून जाईल किंवा गुगलला जरी सर्च केलं तरी तुम्हाला हे स्तोत्र भेटून जाईल. त्या स्तोत्राचं देखील तुम्ही रोज अकरा वेळेस पठण करू शकता किंवा एक्कावन्न वेळेस पठण करू शकता. ज्यांना अजिबात शक्य नाही त्यांनी किमान एकदा जरी वाचलं तरीही चालेल. त्याचसोबत गुरुचरित्र ग्रंथाचा चौदावा अध्याय हे देखील तुम्ही रोज वाचू शकता. त्याचसोबत गुरुचरित्र ग्रंथाचं एक संक्षिप्त गुरुचरित्र म्हणून एक पोथी येते, ती देखील तुम्ही अकरा दिवस पठण करू शकता. परंतु सगळ्यात जास्त प्रभावशाली असं जे आहे ते स्वामीचरित्र सारामृत. असं कमी असं काहीच नाही, परंतु स्वामीचरित्र सारामृत तुम्ही नक्की अकरा दिवसाची सेवा करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण केलं तरीही चालेल. म्हणजे कसं तर रोजचे तीन तीन अध्याय करून सात दिवसामध्ये एक पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही साधी सोपी सरळ सेवा करा आणि स्वामी प्रगट दिनापर्यंत आपली सेवा पूर्ण करा. ज्यांची नाही होणार त्यांचं काही हरकत नाही, पुढे जरी सेवा चालू राहिली तरी जितकी सेवा जास्त होईल तितकीच आपल्याला स्वामी सेवा केल्याचं फळ भेटेल. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी या सेवा नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना काहीच करणं शक्य नाही, ज्यांना काही केल्या सेवा शक्य होत नाही, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये बिझी असतोच, प्रत्येकाला आपापल्या आयुष्यामध्ये आपापली कामे असतात, परंतु थोडासा वेळ काढून नक्की आपण या सेवा केल्या पाहिजेत. पण ज्यांना नाही शक्य, जे बाहेर राहतात, ज्यांना नाही होत शक्य, त्यांनी सगळ्यात महत्त्वाची आणि खूप अशी प्रभावशाली सेवा करा, ती म्हणजे नामस्मरण. तुम्ही उठता बसता कधीही कुठेही स्वामींचं नामस्मरण करू शकता. असं नाही की फक्त संकट आल्यावरच स्वामींचा धावा करावा.
तुम्ही नामस्मरणाची सेवा बिना कोणता संकल्प करता कशीही, कुठेही आणि कधीही करू शकता. नामस्मरण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. स्वामींचं नाव घ्या, आपल्या मनातून स्वामींना आर्त हाक मारा आणि स्वामी आपल्या हाकेला धावून येतात की नाही ते पहा. आजपर्यंत माझ्या आयुष्यात स्वामींनी मला कोणत्याच गोष्टीची कमी केली नाही. जे मागितलं ते दिलं, परंतु जे नाही, जे आपल्या नशिबात नाही ते जर स्वामी, त्या गोष्टींना कधी कधी वेळ लागतो. त्यामुळे निस्वार्थ होऊन सेवा करा आणि स्वामींची सेवा नक्की करा. स्वामी आपल्याला सगळ्या गोष्टी देतील, आपलं सगळं व्यवस्थित होईल. या ह्या सेवा तुम्ही एकवीस मार्च ते एकतीस मार्चपर्यंत नक्की करा. स्वामी आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी आपल्याकडून सेवा करून घेवोत. अर्थात करता आणि करविता स्वामीच आहेत, त्यामुळे ते आपल्याकडून सगळं काही व्यवस्थित पार पाडून घेतील. हे अकरा दिवस स्वामींची सेवा नक्की करा आणि स्वामी सेवेमध्ये तल्लीन होऊन जा. आपल्याला कोणत्याच गोष्टीची कधीच कमतरता भासणार नाही. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.